रामकृष्ण हरी. आपण आज कुठलं गाव?
आंबेसावळी.
आंबेसावळे या ठिकाणी आलेलो आहोत, तालुका जिल्हा बीड. इथे येऊन यांच्या आग्रहास्तव आपण येऊन एक पॉईंट इथे दिलेला आहे. हे आपले मित्रच आहेत आमच्या. वडवणी आम्हाला तालुका पडतो आणि आमचे वडवणी तालुक्यामध्ये यांचं वडवणी दुकान आहे जनरल स्टोअरचं. आमची ओळख असल्याकारणाने आम्ही येऊन एक इथं यांना चांगल्या स्थितीमध्ये एक पॉईंट देत आहोत. तरी पण असा अंदाज आहे की चांगलं पाणी लागेल. बाकी आपण त्यांची मुलाखत ऐकू.
नमस्कार, मी जयराम गुंदेकर, आंबेसावळी. हे माझे मित्र, यांचा बराच परिचय आहे आमच्या ह्या भागामध्ये की आमच्या नातेवाईकांनी घेतलेले यांच्याकडून पॉईंट अतिशय चांगल्या प्रकारचे, म्हणजे पॉईंट काढून देतात ते आणि चांगल्या ह्यानी पाणी लागते. म्हणजे माझा त्यांच्यावर खूप विश्वास होता, त्याच्यामुळं त्यांना म्हणलं एक माझ्यासाठी एक पॉईंट काढून द्या.
जवळ या थोडं. या पुढं.
करू.